आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पैगंबर बद्दल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाईची मागणी. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व हजरत मा आयशा यांच्याबद्दल अपशब्द वापरून अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या उमेश पुरी याच्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन आज दिनांक सहा जून शुक्रवार रोजी मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने गंगाखेड तहसीलदार उषाकिरण शृंगारे व सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संत महंताविरुद्ध अवमानकारक वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवू पाहणाऱ्या व्यक्तींची संख्या दिवसादिवस वाढत चाललेली आहे. झी न्यूज चॅनलच्या ताल ठोक के या कार्यक्रमात डिबेट दरम्यान उमेश पुरी यांनी प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी संपूर्ण जगाला शांतता व मानवतेचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व मा हजरत आयशा यांच्याबाबत अवमानकारक अपशब्द उद्गारून त्यांच्या महिमेला गालबोट लावणारे वक्तव्य करत तमाम मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या आहे. देशभरात नव्हे तर संपूर्ण जगात सामाजिक तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने उमेश पुरी याने हे वक्तव्य केल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. अखिल मानव जातीतील धार्मिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणाऱ्या उमेश पुरी याच्यावर कायदेशीर कारवाई करून कडक शासन करावे अशी मागणी तहसीलदार उषा किरण शृंगारे व गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर अदनान खान, शेख शाहरुख, शेख जमील, नूर मोहम्मद, शेख मोईन, शेख पप्पू, सय्यद रज्जू, माजिद खान, शेख मुनीर, अरबाज खान, सलीम आतार, अमानुल्ला खान काका, शेख मतीन यांच्यासह असंख्य मुस्लिम समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. कायद्याचे पालन करत ईद साजरा करा. उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम. उद्या सात जून शनिवार रोजी भारत देशभरात मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने साजरा केला जाणाऱ्या ईद उल अझाच्या पार्श्वभूमीवर सेलू पोलीस ठाण्यात शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन आज दिनांक सहा जून शुक्रवार रोजी करण्यात आले होते. शांतता समिती बैठकीच्या अध्यक्षस्थानी सेलूचे उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम होते. यावेळी सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सेलू पालिका मुख्याधिकारी तुकाराम कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाडे, मौलाना सादिक साहब नदवी, मुफ्ती मारूफ अन्सारी, हाफिज जुनेद नदवी, शेख रहीम, शेख इसाक, शेख रहीम सरकार, शेख रफीकभाई खन्ना, शेख रफीकभाई बेलदार, पठाण लालू खान, हाफिज शेख अर्शद यांची उपस्थिती होती. शेवटी सेलूचे उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांनी सेलू शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना आवाहन केले की उद्या साजरा केल्या जाणाऱ्या ईद उल अझा कायद्याच्या अंतर्गत कायद्याचे पालन करत साजरा करावी. पांदन रस्ता कामाच्या चौकशीसाठी ग्रामस्थांचे उपोषण. गंगाखेड तालुक्यातील खडी येथील मातोश्री पांदन रस्त्याचे अर्धवट काम करून बिल उचलणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे व या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या गुत्तेदार, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पांदन रस्ता पूर्ण करावा, यात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या मागणीसाठी खडी येथील ग्रामस्थ उपोषणाला बसले असून शेतात पेरणीपूर्व मशागतीची कामे करण्यासाठी अर्धवट व बोगस करण्यात आलेल्या पांदन रस्त्यामुळे जाता येत नसल्याने शेती पूर्व मशागतीची कामे तर रखडली आहेतच, पण पावसात या रस्त्यावरून पेरणी करण्यासाठी अथवा शेतातील माल घरी आणण्यासाठी जाता येणार नसल्याने शेतात जर पेरणी करता आली नाही तर होणाऱ्या नुकसानीचा खर्च प्रशासनाला द्यावा लागेल या मागणीसाठी उपोषणार्थी महिला पुरुष यांनी केली आहे. विशेष म्हणजे ही काम लवकर पूर्ण करावे याची मागणी गावकऱ्यांनी वेळोवेळी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसीलदार इत्यादी प्रशासकीय अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन आपल्या गैरसोयीचे गाऱ्हाणे मांडले असतानाही प्रशासनातील कोणत्याही बड्या अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांची कैफियत ऐकून घेतली नाही अथवा त्यांची समस्याही सोडवली नाही. उलट वेळोवेळी ग्रामस्थांना बी डी ओनी खोटी आश्वासन देऊन त्यांचे आंदोलन स्थगित केले, परंतु त्यांना रस्ता करून देण्यात आला नाही व भ्रष्टाचार करणाऱ्यांची साधी चौकशीसुद्धा केली नाही. यामुळे संतप्त नागरिकांनी यावेळी मात्र बोगस रस्त्यावरच उपोषण सुरू केले आहे. त्यामुळे आता तरी प्रशासन यांच्या मागण्यांचा विचार करून त्यांना न्याय देईल का अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. सेलू शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचलन. उद्या देशभरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने साजरा केली जाणारी ईद ईद उल अझानिमित्त कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक सहा जून शुक्रवार रोजी सेलू पोलीस ठाण्यापासून ते क्रांती चौक, बाबासाहेब मंदिर road, new high school road, Qureshi Mohalla, Arab गल्ली, नाला रोड, आठवडी बाजार मार्गे परत पोलीस स्टेशन सेलूला पोहोचून पथसंचलनाची सांगता करण्यात आली.
आर पी हॉस्पिटल येथे ट्रेडमिल टेस्ट युनिटचे उद्घाटन. बदलत्या जीवनशैलीमुळे हृदयविकारांचे वाढत प्रमाण लक्षात घेता परभणी येथील आर पी हॉस्पिटल येथे अत्याधुनिक हृदयरोग विभाग उभारण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक सहा जून शुक्रवार रोजी ट्रेडमिल टेस्ट युनिट सुरू करण्यात आले आहे. या युनिटमध्ये अँजिओग्राफीसाठी लागणारा खर्च टाळता येणार आहे. टेस्टद्वारे आपल्याला पाचशे रुपयेमध्ये हृदयरोग आहे किंवा नाही याचे निदान करता येणे शक्य होणार आहे. या सुविधेचा सर्वसामान्य रुग्णांना लाभ व्हावा व त्यांच्या मनातील हृदयरोगाबद्दलची भीती कमी व्हावी, हृदयरोग कसा टाळावा आणि झाल्यास उपचार घेऊन कसे आनंदित आयुष्य जगावे यासाठी हॉस्पिटलची संपूर्ण टीम प्रयत्नशील आहे. लवकरच निदानाद्वारे प्रभावी उपचार उपलब्ध करून देणे हे येथील हृदयरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर दीपक कुबडे यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे, असे त्यांनी सांगितले. आमदार डॉक्टर राहुल पाटील व आर पी हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात आहे. परभणी शहरात सेलू शहरात अस्वच्छ शौचालयाला पुष्पहार घालून निषेध. सेलू शहरातील उपजिल्हा.